गेल्या अनेक वर्षांपासून Ballari Nala विकास करून परिसरातील अनगोळ, वडगाव, शहापूर, माधवपूर, जुने बेळगाव, हालगा बेळगावसह इतर शिवाराला शाप ठरलेल्या नाल्यातील गाळ, जलपर्णी, अतिक्रमण काढून नियोजनपूर्वक शेतकऱ्यांना वरदान ठरण्यासारखा करावा म्हणून परिसरातील शेतकरी अनेक वर्षांपासून लढतायत. पण आश्वासनाव्यतिरिक्त आजपर्यंत शेतकऱ्यांच्या काहीच पदरात न पडल्यानं दरवर्षी पिके अतिवृष्टीच्या पुराने नष्ट होत आहेत. येथील शेतकरी संकटात सापडला आहेच. तर आता मच्छेपासून हालगापर्यंतच्या सुपीक जमिनीत बेकायदेशीर व न्यायालयाचा आदेश पायदळी तुडवत बायपासचं काम सुरू आहे. त्यामुळे आता अतिवृष्टीने या पट्ट्यातील संपूर्ण शिवार पाण्याखाली गेलाय. आताच पेरणी केलेली खरीपाची भातपिके पाणी मुळका एक झाल्याने कुजणार आणि शेतकऱ्यांना दुबार पेरणीच्या संकटाला सामोरं जावं लागणार. अनेक शेतकऱ्यांचा ऊस आहे, तसेच रताळी काढणी सुरू होण्याआधीच त्या शेतात पाणी भरल्याने गुडघाभर पाण्यात असल्याने तीही बर्बाद होत असल्याने ते शेतकरी दुःखी झालेत. पुन्हा पाऊस झाला संपल्यातच जमा. 2002 पासून आजपर्यंत बेकायदेशीर बायपास रद्द करण्यासाठी शेतकरी लढत आहेत. पण बायपासच्या वरील बाजूच्या पाण्याचा निचरा होण्यासाठी कोणतेच नियोजन ठेकेदाराने न केल्याने येळ्ळूरकडून येणारे अफाट पाणी थांबून खरीप पिके नष्टच होणार. त्यामुळे येथील शेतकरी Ballari नालाच नव्हे तर बेकायदेशीर बायपासमुळे पुन्हा एकदा संकटात सापडलेत. त्यांच्यावर दयनीय परिस्थिती ओढवली आहे.
बायपासमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं असं नुकसान होत आहे. आताच खरीप पिकं पेरले आहेत, भाताची पिकं, त्याचबरोबर या भागातील शेतकऱ्यांनी ऊस ही रताळी पण पेरलेली आहेत. आणि ही रताळी आता बघा, हे मी या उड्या पाण्यात आहे आणि या महिला आहे रताळी काढत आहेत आणि ही रताळी एकदम बाधच होणार, आता कुसून जाणार आहेत. तेव्हा बायपास संबंधित या अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर येऊन हा बायपासमध्ये कुठे पाणी अडलंय ते पाण्याचा स्रोत चालू करून बळ्ळारी नाल्याला सोडावं. कारण आता हे पाणी अडल्यामुळे बळ्ळारी नाल्याचा पूर थांबलेला आहे आणि हेच पाणी जर असं हे जर सोडलं तर बळ्ळारी नाल्याला नक्की पूर येणार आहे. आणि बळ्ळारी नाल्यामुळे या भागातील शेतकरी आधीच चिंताग्रस्त झालेले आहेत, त्यात आणि हा बायपासमुळे मोठ्या प्रमाणात या भागातील शेतकरी चिंताग्रस्त होणार आहेत. तेव्हा सरकारने याकडे जाणीवपूर्वक लक्ष देऊन या भागातील शेतकऱ्यांना वाचवावं आणि हा बायपास रद्द करावा, अशी आमची समस्त शेतकरी बंधूंची एक कळकळीची सरकारला विनंती आहे.
ಮಳಿ ಬಾಳ ಬಂದಿದ್ರಿಂದ ರೀ ನಮ್ಗ ಬಾಳ ತೊಂದ್ರೆ ಆತ್ರಿ. ಬಾಳ ಇದನ್ನ ಮಳಿ ಆಗಿ ನೀರ್ ಆಗಿ ಬರೇ ಬೆಳಿ ಎಲ್ಲಾ ಹೋತ್ರಿ. ಮತ್ತ ಇದನ್ನ ನೀರೆಲ್ಲ ಇದನ್ನ ರೋಡ್ ಮಾಡಿ ಸಲುವಾಗಿ ರೋಡಿಗೆ ಇದನ್ನ ಪೈಪ ಹಾಕಿದ್ದಿಲ್ರಿ. ಪೈಪ್ ಹಾಕಿದ್ರಿಂದ ನಮ್ಗ ಎಲ್ಲಾ ಬೆಳೆ ಎಲ್ಲಾ ನಮ್ದೆಲ್ಲಾ ನುಕ್ಸಾನ್ ಆತ್ರಿ. ಮತ್ತ್ ಈಗ ಗೆಣಸನು 1 ಎಕರೆ ಹೊಲ ಬಿತ್ತಿದೇವ್ರಿ. ಅದಿದ್ರನು ಏನ ಈ ಮಳಿ ಸಲುವಾಗಿ ಈ ರೋಡಿನ ಸಲುವಾಗಿ ನಮ್ದೆಲ್ಲಾ ನುಕ್ಸಾನ್ ಆತ್ರಿ. ಮತ್ತ್ ಈಗ ಇಂತಾ ಮಳ್ಯಾಗ ನಮ್ ಮತ್ತೆಲ್ಲಾ ಕೊಳಿತಾವಂತ ನಾವೀಗೆಲ್ಲಾ ತೆಗ್ಯಾತೇವ್ ನೋಡ್ರಿ. ಮತ್ತ್ ಇದೇನ್ರ ಭರ್ಪಾಯಿ ಮಾಡ್ಕೊಡ್ಬೇಕ್ರಿ ಸರ್ಕಾರ.
ಈಗೆಲ್ಲಾ ಪೈಪ್ ಲೈನ್ ಅದು ಎಲ್ಲಾ ಹಾಕಿ ಕೊಡ್ಬೇಕ್ ನೋಡ್ರಿ ಅವ್ರು. ಅಂದ್ರ ನಮ್ ಹೊಲಗಳು ನಮ್ಗೊಂದ್ ಇದ್ದಿದ್ದು ಒಂದೊಂದ್ ಗದ್ದೆಗಳು ನಾವ್ ಏನ್ರ ತಿಂದ್ ತಿನ್ನಾಕ್ರಿ ಇದನ್ನ ಅದಾವ್ರಿ.
ನಿಮ್ಮ ಹೆಸರು?
ರೇಣುಕಾ ವಿನೋದ್ ಗಡ್ಕರಿ.
Vinod Kolkar, KMM Marathi, Belgaum.